हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सन्मान व्रतवैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947 विश्वासू नाम संवत्सर उत्तरायण ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मास कृष्ण पक्ष शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी योगिनी स्मार्त एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे 11 ठळक नियम आपण लक्षात ठेवायचे. अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्र जप सुरू ठेवावा. लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. मंत्राचे हवन मात्र आपण दर एकादशीला करत असाल तरच करा, पण नव्याने सुरुवात करता येणार नाही. विठ्ठल रुक्माईचा एकत्रित गायत्री मंत्र असा आहे मित्रांनो. ओम रुक्मिणी पतियेचे विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप सतत पुटपुटत राहा. मित्रांनो, शनिवारी पहाटे 7 वाजून 20 मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होत आहे. उद्या पहाटे 4 वाजून 28 मिनिटांनी एकादशी तिथी संपते. या वेळेपासूनच भागवत एकादशी सुरू होतो. ती रविवारी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. अर्थात एकादशीचा एकूण काळ शनिवारच्या सूर्योदयापासून ते सोमवारच्या सूर्योदयापर्यंत असणार आहे. यात 48 तासांचा हा साधारण 7 मिनिटाचा एवढा काळ असेल. शनिवारी पहाटे 7 वाजून 7 मिनिटापासून एकादशी तिथी सुरू होत असते तरी शनिवारच्या सूर्योदयापासून ते रविवारच्या सूर्योदयापर्यंत स्मार्त एकादशीचा उपवास शैव पंथाने करावा. यानंतर रविवारच्या सूर्योदयापासून वैष्णव पंथाने भागवत एकादशी करावी. स्मार्त व भागवत एकादशीचा एकूण कालावधी शनिवारी पहाटे सूर्योदयापासून ते सोमवारच्या सूर्योदयापर्यंत म्हणजे पहाटे 2 दिवस एवढा असणार आहे. एकादशीसाठी हरिवासर काळ रविवारी दुपारी 12 वाजून 13 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरच आपण एकादशीचा उपवास विधिवत सोडावा. याआधी आपण ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून सोने, साखर, जलकुंभ, जांभे जोड, तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करावा. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मीनारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन गुरुवारी क्षमा करा, शनिवारी सकाळी आपल्या घरी करा किंवा मंदिरात या सोहळ्याच्या वेळी अवश्य हजर राहा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. आपण जर एकादशी व्रत नियमित करत असाल तर ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, चांदणी जोड, तुळशी माळावर दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करा. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. या योगिनी एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावनेने पालन करा आणि पुण्य आपल्या नावी जमा करा. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी संबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शंभो महादेवा.